चिकन आता चुलीवरती झालेलं आहे रेडी, सुक्कावाला. हो, छान शिजले पण प्रॉपर जवळजवळ एक स्लो असं निखाऱ्यामध्ये ठेवलं शिजून. हे पाऊस असं आलं की होड्या आम्ही न्यायचो असं, त्या कागदी होड्या इथून सोडायचो आणि तिकडे जायची ती होडी. सुक्का रस्सा वडे एक्स्ट्रा चिकन वगैरे पण आहे. इकडे अभि बसला जेवायला,
मस्त कोंबडी वडे, मजा येते जेवायला.
छान वाटतंय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो आहे. काल आम्ही गेलो केळशीमध्ये, आज आलो घरी. थोडंसं दुपारीच लेट आलो कारण की येता येता उशीर झाला आणि आमचा जो इन्व्हर्टर टाकलेला रिपेअरिंगला त्याचं काय अपडेट होतं तर ते रिपेअर झालंच नाही, होणारच नाही, बोलतो जळालं पूर्ण, ते आता पुढे काय माहीत नाही. पण आलो आहे घरी तर आपले मित्र आता म्हणजे इथे आला आहे, निखिल आहे, तो गेला शूटिंगसाठी परत रत्नागिरीला. सकाळी रत्नागिरी गाडी पकडून गेला तो. तर त्याला म्हटलं ये, तर तो मग त्याचा प्लान होता ऑलरेडी, तो नेक्स्ट टाईम येईल पुन्हा गावी. तर अभि पहिल्यांदा गावी आला आहे आणि हित्यानंतर येणार आता तो. ॲक्च्युली केळशी त्याचं काम होतं, तो बोला संध्याकाळी उशिरा येईन, तर तो आता येतोय घरी. आज बेत आहे कोंबडी वडे आणि चिकन, असं सागोती, म्हणजे गावाला सागोतीच बोलतात, सागोती कोंबडी वडे त्याचा बेत आहे. आणि घरी तयारी कशी असणार आहे हे सगळं ओव्हरऑल असणार आहे. आज पाऊस पण मस्त येऊन जाऊन आहे बारीक बारीक, आणि आमची शेतीची कामं ऑलमोस्ट संपायला आलीत. तर आता आज जाणार होतो शेतावर, ती पण म्हटलं उद्या फ्रेशमध्येच जाऊया. तर मग सगळे आपले मित्र असणार त्यासोबत, तर ते आज तुम्हाला बघायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये काय काय असणार आहे. गावाला आलो की धमाल मजा मस्ती असतेच, आणि गावाकडे आलो की pahunchar एक आपला असतो जो आपल्या मित्रांना देतो, तर तो असणार आहे. बघूया काय काय असणार आहे बघायला. या बाजूला बघाल ना तर इकडे कोंबडी वडे आहे, हे आमच्याकडे ह्यांना पोल्या बोलतात, सर्रास पोल्याच बोलतात हा हे. आणि इकडे हे पोल्यांचं पीठ ठेवलेलं वड्यांचं, तर हे रात्री ठेवलेलंच ना हे?
हो पण ते नाही दुपारी सकाळी ठेवला होता, सकाळी ठेवला पण संध्याकाळ हवं ना, म्हणून मग सकाळी ठेवला आता.
हां हां, संध्याकाळ लावेल. हां, तर इकडे चुलीवरती होत आहेत. तर याचा मस्त एक छान बोलतात ना, गावाला आलो की बेत हा होतोच पोल्यांसोबतचा. हे असे गरम गरम मस्त लागतात. आणि ह्याच्यामध्ये तू काय घातलंस, कांद्याचा खीस पण घातलास ना?
हो, कांदा किसून आणि हे रवा घेतला.
हां. आईची पद्धत थोडी वेगळी आहे वड्यांचं पीठ ठेवायची, पण रवा मैदा,
रवा मैदा घेतला तर तो मैद्याचा पीठ नव्हता ना दुकानावरती.
तांदूळ आणि कांद्याचा किस, मीठ, आंबट ठेवायचं, मस्त लागतात,
हं. हं. कांदा कापून मस्त पोली चवीला लागतात.
टेस्टी लागतात. तर चुलीवरती संध्याकाळी जरा लवकरच तयारी सुरू केली, जेणेकरून रात्री जर गडबड नाही होणार ना, धावपळ नाही होणार.
हो, आंघोळ पांघोळ असते ना.
आणि चिकन आता ऑर्डर दिले ते पण येईल, मग तुम्हाला दाखवतो रेसिपी पण सगळं.
संध्याकाळचा पाऊस पडून गेल्यानंतर एकदम शांत आणि ढग आता आलेत परत, पण पावसाळ्यात एकदम हिरवंगार वातावरण झालेलं असतं, ते भारी वाटतं. आम्ही घरी आल्यानंतर अभि पहिल्यांदा गावी आला आहे. इकडे अन्नास पण आहे.
हो.
आई आणि ते गेलेले शेतावरती, नंतर मध्ये जॉईन झाले, दुपारी आले घरी आणि संध्याकाळची वेळ आहे.
हम्म.
अभि तू भेटलेलास ना याला?
नाही हो,
हो, घरी आलो ना.
हां, तेव्हा आपलं चॅनल.
बऱ्याच वेळा भेटला.
हां हां हा तर हा तू बऱ्याच वेळा भेटला आता.
कन्याला पण आलो जेवायला वगैरे.
हा, ह्याला ओळखतो मी प्रॉपर.
हां, इकडे तर अभि आमच्या गावी पहिल्यांदा आला इकडे, म्हणजे गावाला.
म्हणजे हा, गावी पहिल्यांदा आलोय. हा मस्त कट्ट्यावर बसलोय आता निवांत.
<laughs>
आणि हा ऍक्च्युली हा एक सेटिंग आहे, आपण गावाला पण ह्याच अशीच करणार आहे.
तुझ्या घरी ना ती पडवी काढले ते ओटी ओटी.
घरी करायची आणि पडवी हा ओटी, त्याला असा कट्टा करायचा आहे, म्हणजे निवांत आपला बाहेर मस्त वाटतं बसायला.
छान वाटतं ना.
पाऊस बघा, चहा पी, जेवायला पण इथे मस्त भारी वाटतं.
हां हां, चहा प्यायला वगैरे.
हा
तर हा इकडे प्लस पॉईंट असतो गावचा नाही.
हा, प्लस पॉईंट निवांत.
तुझ्या गावी पण ती मस्त होती ते, ह्या साईडला पण का तिकडे पण का, दोन्ही साईडला का.
हो, दोन्ही बाजूला करायचं, मस्त होईल असं.
हां, तर ते हे ओटी. तर आता घरी काहीतरी स्पेशल बनवलं आहे बेत, कोंबडी वड्यांचं बेत आहे.
आज कोंबडी वडे आहेत ना.
हां, आणि चिकन सागोती.
हा, सही आहे.
तर इथे आपला एक मित्र येतोय, निखिल थांबला नाही कारण की निखिल गेला, त्याचं शूटिंगचं काम होतं, तो रत्नागिरीला सकाळी सकाळी लवकर गाडी पकडून गेला.
हा, काम काम होता. हो, पोचला मगाशी, पोचला पोचला, हा आले.
पोचला असं, पोचला, फोन आला ना, पोचला. तर तो म्हटला नेक्स्ट टाइम दादा मी येईन, जॉईन होईल नेक्स्ट टाइम.
हा,
तर आम्ही काही येत असतो गावी, निखिल तर मग गावाला जवळ असल्यामुळे येतो तो घरी, पण अभिचा विषय नसतो इकडे कधी, लांबच होतं.
हो. नाही नाहीच, म्हणजे आता 5-6 वर्ष झाली आमची ओळख, पण पहिल्यांदा आलोय.
हो
सतीदा पण पहिल्यांदा गावी आलेला ना आता, मग आता म्हटलं मी पण येऊन जातो.
हो. आणि तुझी सासरवाडी तशी जवळ आहे इथून, बाणतिवरे
जवळ आहे इथून, पण कसं ते होत नाही. आता दादाने एक रस्ता दाखवलाय बांधतेवरेमधून शॉर्टकट.
निवळी आपला इथला वेळवीचा,
हा, तो तिकडून कदाचित गणपतीत एखादी फेरी होईल.
बरोबर. तर छान वातावरण झालंय. तुम्हाला हा व्हिडिओ आणखीन काय काय बघायला मिळेल. अभिला थोडंसं नंतर गाव पण फिरवायला नेणार आहे, तर ते उद्या सकाळ सकाळ जाऊया आपण.
हा, उद्या फिरूया गाव निवांत.
आज गेलो असतो पण आज थोडंसं म्हटलं रिलॅक्स राहायला जरा. घरून निघतो जरा बाहेर. आम्ही चाललोय खारी गावी, जिकडे
चिरा मोठा आहे रे,
इथे आपला मित्र येतोय.
चिरा काय तर जरा निवांत सकाळी.
पावसात गाव बघण्यासारखं असतं. कोकणातली कुठली गाव म्हणा, पावसात भारी वाटतात एकदम. ते तुम्हाला उद्या दाखवेन व्हिडिओमध्ये. आणि गाव पूर्ण फिरू आपण. आमच्या गावातली घरं बघितलीस किती चिकटून आहेत ती, एकदम चिकटून.
बाजूबाजूला एकदम
पूर्वी होती लांब लांब रे सगळ्यांनी, मग काय केलं जवळ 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 करून, हां असं झालं ते.
एक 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 घरं बंद आहेत पण काकडे लावलेले आहेत.
हो, तेरा ना न्यायला आला गणपतीला.
हा, चोरायला मजा येते.
हां, <laughs> आमच्याकडे शक्यतो नाही सरत कोणते, आमच्याकडे तो प्रकार नाही.
नाही सर, आमच्या मुद्दामून चोरतात आणि माणसं आता लावून ठेवतात.
ते मजा त्यात पण वेगळी आहे.
हे बघ, नवीन टेक्नॉलॉजी लावणी, डायरेक्ट पाणी आणलं.
पर्याचा पाणी आणलं डायरेक्ट.
लावणीवाली.
तो वरती वॉटरफॉल आहे ना, पाऊस पडला ना जबरदस्त दिसतो. तिकडे मी वरती गेलो, तिकडचा व्हिडिओ केला वरती तो तिकडे.
वर आहे, तो वर आहे.
हां, छान वाटतं. म्हणजे आमच्याकडे पण डोंगर आहे तसा मोठा, पण आहे म्हणजे असं, म्हणजे गावात झाडं नाही जास्त, मोकळं आहे.
हां, मोकळा आहे डोंगर.
हां, तिकडे वरती झाडे जास्त आहे खितुरपाल साईडला. आणि आमचा जर आम्ही जास्त एक दिवस थांबला जरी तर आमचे भरपूर प्लान होतील. आम्ही कोंडीवर जाऊ शकतो आमच्या.
काहीतरी करू, काहीतरी उद्या जंगलात बिंगलात जरा.
हां, बघूया बघूया.
जंगलात फिरायला आवडतं रे.
हां, चांगलं वाटतं जरा. तिकडे अजून गाव खूप मोठं आहे, नंतर फिरू आपण उद्या. तर गावाच्या बाहेर पडलो की अशा प्रकारचा परिसर आहे. हे सुख आहे ना, जे जे नयनदृश्य असे बघायला मिळतात ना, ते गावालाच मिळतात. तर छान वाटतंय. <laughs> आता ही पूर्ण हा हिरवळ, गणपती पण असणार नंतर, गणपतीच्या नंतर थोडासा ऊन पडायला लागतो तेव्हा पोपटी पोपटी होत जातात. ही सगळी झाडं बिळं सगळी आहेत ना, त्याची पानं पोपटी होणार, नंतर गळणार.
हम्म.
एक टाईम येईल तेव्हा गळतात पूर्ण, पान झडते होते.
हो हो.
पण या चारही ऋतूमध्ये कोकण तुम्हाला वेगळ्या वेगवेगळ्या अँगलने बघायला मिळेल, वेगवेगळ्या
हा, म्हणजे ऋतू म्हणण्यापेक्षा महिन्या महिन्यात तरी बदल असतो त्याच्यामध्ये.
महिन्या महिन्यात बदल असतो. हां, महिन्या महिन्यात बदल असतो.
हा.
तर ते ते बघण्याची मजा वेगळी आहे. गावाला आपण ह्या गोष्टी सुख आहेत आपल्यासाठी त्या, म्हणजे आपण शक्यतो हां
आणि ऑफ सीझनला शक्यतो गावाला या, म्हणजे तुम्हाला ना फिरायला भेटतं, कुठं जाता येतं.
फिरायला भेटतं. बरोबर,
सीझनलमध्ये काय होतं, तेवढ्या तेवढ्या पुरतं घराच्या बाहेरच पडायला भेटत नाही.
तेवढ्या पुरतं. हां, बाहेर पडायला नाही मिळत कुठे काय. वा, लावणी झाली. आई आई काय हे आणलं, काकड्या आणलं की काय? 90% लावणी झाले, 10% शेवटचे काही 2 दिवसात, 4-5 दिवसात होऊन जाईल. पण पूर्ण हिरवळ झालं. ह्या टायमाला फिरायचं असेल ना तर कोकणामध्ये ह्या टायमाला यायला पाहिजे, मस्त वाटतं. आमचं शेत पण इकडेच आहे खाली, तेव्हा चिखल करून ठेवला. उद्या लावतील इकडे, आपल्या उद्या बघा भेटेल इकडे. बघ, लावणीची फुल तयारी आहे. लोक आव्हान करून झाले तयार, उद्या लावणी आपल्याला इकडे बघायला मिळेल.
लावणी संपेल थोड्या दिवसात.
आपलं पण शेत इकडेच आहे. आमची दाढ इकडेच केलेली आईने. साक्रीच्या अगोदर खारी गाव लागतं, हे मामाचं गाव. तर तिकडे मध्ये रस्त्याला वॉटरफॉल लागतात. तो हा एक त्यातला मोठा वॉटरफॉल, छोटे बाकी आहेत मागे पाठीमागे छोटे आहेत, पण हा मोठा वाडकरणीचा पर्या बोलतात. पाऊस जास्त असेल तेव्हा किती मोठा तुडुंब पाणी वाहत असते इकडे. इकडे लावणी झाले, उरकले सगळ्यांची इकडे, अगोदरच उरकले. गाव बघा किती मस्त वाटतं ना. हे आमचे खिलाडी मॅन बघा. अरे काय तुला कुठून एवढ्यासा 1-2 किलोमीटरसाठी कुठे कुठे जायला लागला? केळशी गावावर आमच्या गावी यायचा मजा आहे ना, लय मोठा जुगाड.
असं.
हे एवढा मोठा टास्क तिकडून 17-18 किलोमीटर फिरून फेरा मारून यायला लागतं.
हा, समोर डायरेक्ट बोटी पण लगेच.
समोर डायरेक्ट बोट आलं की इकडे. पण बोट आहे ना पावसात शक्यतो नसतात. इकडे कसं झालंय, यांच्या गावातले एक बोटीवाले आहेत, त्यांना त्यांच्या घरी गेलो की ते आणतात.
हा,
नंबर घेतला का त्यांचा जाताना परत?
बरोबर तिकडेच जाऊ. हो, ते बोले खारीवरून नंबर भेटेल तू.
हा गाव पण सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. म्हणजे कोस्टल रूटमध्ये तुम्हाला लागतो.
हो हो, कोस्टल रूटला
वेळा सोडून सोडल्यानंतर तुम्हाला हा खारी गावात लागणार. ॲक्च्युली बरेच लोक हा रोड स्किप मारतात, कारण की तो वेशीवरून ते डायरेक्ट केळशी फाटा मार्गे जातात, चिंचघर मार्गे. हा रोड बरेच जण घेत नाही, पण हा रस्ता चांगला आहे.
इंटरेस्टिंग आहे.
आता तो ब्रिज झाला ना साखरीचा, की तर आणखीन एकदम म्हणजे तुझा 25 किलोमीटर स्किप झाला डायरेक्ट.
Keep direct.
गावाला तुम्हाला जर फोटोशूट असेल लग्नाचं ह्या सीझनमध्ये करून घ्या. आता निघतोय घरी. इकडे मामींचं घर आहे. मामींची लावणी झाली नाही ना अजून? ओके, बचत गट नाही ना आता? ओके, मामा वगैरे आहे तिथे. हो ना, आता मुंबई जायला लागले सगळे. हो,
हे पाहुणे नाही, सदस्य आहेत ते.
एक कधी बघा त्याची जागा फिक्स आहे.
सदस्य आहेत घरातले, पाहुणे नाही बोलू शकत.
तिथंच आपले बसलेले वाट बघत.
घरी आलोय आणि चहा बनवला इकडे, गवती चहा.
ते नाही तर
संध्याकाळची चहा. ढग भरपूर आले ढग खूप ढग आले. झाडं लावले तर चांगली. अरे मस्त झाली रे. खाली मगाशी कोमेजलेला, आता टवटवीत झाला एकदम. हे पाऊस असं आलं की होड्या आम्ही न्यायचो असं, त्या कागदी होड्या इथून सोडायचो आणि तिकडे जायची ती होडी. ते आता कुठे करायला मिळते मुलांना. कांदा कापून घेतलाय, टोमॅटो कापूया. चिकन आणलंय. चिकन आता आम्हाला थोडंसं रस्सा ग्रेव्ही टाईप आणि एक सुक्का घालायचा आहे. या बाजूला आईने रस्सा घातलाय. रस्सा हा म्हणजे काही चिकनचे कमी पीस असतात पण रस्सा जास्त होतो. आणि इकडे तयारी केली आहे सुक्का घालायसाठी आणि थोडंसं तव्यात फ्राय करणार आहोत. तर असं 3 व्हरायटी असणार आहेत. तेल ॲड केलं, तयारी झाली. कांदा,
लसूण घेतले.
लसूण घेतले.
तांदूळ टाकून टाकण्यासाठी बरोबर म्हणजे काढायला.
कांदा, टोमॅटो, लसूण याची पोटली ही आमची पिल्ले साईडला असतो कधी बघावा तेव्हा त्यांच्या इथंच थोडीशीच असते बघाशी. गावाला सागोती बनवताना मेन कमाल असते ती मसाल्यांची आणि दुसरी म्हणजे हे गोडा मसाला. आमच्याकडे त्याला गोडा मसाला म्हणतात, वाटण. तर तो आईने तयार केलाय. तर पूर्वी तर सर्रास पाट्यावरतीच करायचे, आता हे मिक्सर निघाले. पण टेस्ट तशी थोडीशी म्हणजे वाटायची वेगळीच वाटते, जाडसर असतो तो. हा थोडासा म्हणजे जास्त फाईन कट म्हणजे होतो, चांगला कळतोय. मसाला इकडे, आता इकडे चिकन,
कोथिंबीर भरून टाकू नंतर.
कोथिंबीर घाला,
काय काय
हळद, नंतर मसाले सगळे सगळी तयारी. आईच्या जेवणाची टेस्टच भारी असते एकदम मस्त म्हणते. हा आपला घरगुती मसाला तुम्हाला पाहिजे तर ऑर्डर करू शकता, नंबर देतो मी. आपल्या व्हिडिओच्या प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतो मसाल्यासाठी. घरचे मसाले आपले डंकावरती कुटलेले चांगले. गरम मसाला, वाटण, गोडा मसाला. चुलीवरतीच एकदम मंद आचेवर चांगला शिजतो, एकदम सुका सुका करून चिकन ॲड करूया आता. चांगला शिजले, ग्रेव्ही चांगली शिजले, व्यवस्थित चांगला मिक्स करूया आणि नंतर मसाला वाटल्यास लागल्यास ॲड करू. किती लागणार आहे.
हम्म.
ही पारंपरिक पद्धत आहे गावाला कंपल्सरी. हे बॅलन्स करण्यासाठी बटाटा घालतात, म्हणजे पूर्ण जी टेस्ट असते ना ती छान येते त्याला आणि सुक्का आणखी भारी होता. त्यातला मला बटाटा खूप आवडतो चिकनमधला, नाही एक नंबर लागतो यातला.
हो, बटाटा भारी लागते.
तर ही पारंपरिक पद्धत आहे गावाकडची, रत्नागिरी जिल्ह्यातली सागोतीची. पूर्वी तर हे असं गावठीच कोंबडी म्हणजे नाही कोंबड्या वगैरे सागोती म्हणजे अशी बॉयलरची नसायची.
हो, गावठी.
आता हे घरच्या कोंबड्या असायच्या भरपूर नाही तेव्हा.
हो.
घरगुती.
पाहुणारा नको ना लागले आहे, कोंबडा पाहिजे आहे. थक्का मारून ठेव मीठ नंतर घालाय ना,
मीठ नंतर बटाटे शिजवून दे.
बटाटे शिजलं मीठ घालायचा. या बाजूला बघताय हे तव्यातला सुक्का केला एकदम ड्राय, हे अजून शिजतंय, आता जस्ट घातलंय, तर पाणी पण सुटलंय चांगलं. तेलातलं मस्त होतंय. त्या साईडला आपलं मस्त चिकन आता चुलीवरती झालेलं आहे रेडी सुक्कावाला. हो छान शिजलंय पण प्रॉपर जवळजवळ एक स्लो असं निखाऱ्यामध्ये ठेवलं शिजवून, पण मीठ वगैरे घातलं नाही, प्रॉपर मस्त झालं आहे पद्धतशीर ना. बटाटा पण परफेक्ट शिजला एकदम, त्याचं कॉम्बिनेशनच भारी होतं एकदम. गावरान एकदम मस्त पद्धतीने बनवलेला चिकन सागोती. रात्रीची वेळ आहे, आम्ही बसलो जेवायला. सुक्का रस्सा वडे एक्स्ट्रा चिकन वगैरे पण आहे. इकडे आम्ही बसलो जेवायला,
मस्त कोंबडी वडे, मजा येते जेवायला.
छान वाटतंय. आणि एकत्र जेवायला बसतो आम्ही. भात आहे इकडे,
आईच्या हातचं जेवण.
आईच्या जेवण. आणि हा चिकन खात नाही, सुकट खातो, सुकट
सुकट खातो.
सुकटवणी आणि चवळीची भाजी आहे.
सुकटवणी केलं ह्यासाठी.
बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर सतीच्या घरी आलोय.
घरी जेवणाचा बेत आहे. हां, तर इकडे सुकटवणी मस्त झाले वड्यांसोबत आणि चवळीची भाजी, घरगुती चवळी आहेत आमच्या गावची चवळी, टेस्ट एकदम भारीच असते. तर इकडे या जेवायला आणि पोटभर जेवण आहे, वडे तर अनलिमिटेड आहेत. ए अभि, वडे तुला वड्यावरती ताव मारायचा आहे.
खातो ना,
भात मी पण भात कमीच खायन, वडेच खायन.
हां, वडे जास्त खा, समजलं काय?
भात रोज खातोस तू.
ओके.
तर मटण आहे भरपूर, जेवण घेऊया. ए ओय.
ऍक्शन मारते याची.
<laughs>
झोपून देईल की नाही आज? हा, यांनी सुरुवात केली नाही संध्याकाळपासून.
विषय नाही.
आज झोपून द्यायची.
डेमो देव, डेमो देव.
हे बघ, लक्ष बघ, लक्ष बघ.
चला जेवूया पहिला आधी.
जेवूया जेवूया.
संध्याकाळपासून हे सगळं चाललंय.
खरंच जेवूया आधी. मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये आपले मित्र आलेत घरी आणि छान असा बेत झाला घरी. मित्र आले की काय ना काहीतरी असा बेत होतोच. घरी पाहुणे रावणे आले की आपल्या घरी असा बेत होतोच. त्याच प्रकारे आमचा हा बेत झाला, छान वाटलं. रात्रीचं जेवण झालं छान. दुसरा दिवस उजाडलेला आहे. आज मित्राला आपले सगळे गाव वगैरे आहे ते एरिया चांगले चांगले जे आहेत ठिकाणं, जे मेन मेन लोकेशन आहेत ते फिरवायचे आहेत. आणि आम्ही बघूया कुठेतरी जाऊ. आमच्याकडे छान परिसर आहे जिथे आंघोळ करायला आहे तिकडे पण जाऊ. असे एक दोन व्हिडिओ आणखीन आम्ही फिरून करू. पाऊस बघा पलीकडून गेला, आवाज येतो तिकडून, इकडे लागतच नाही, तिकडे लागतोय त्या डोंगरातनं केळशी साईड. तर ही मजा असते गावाकडे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील पुढे पण. एक तुमची लाईक कमेंट जरूर होऊन जाते. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी बोलत नाही कधी व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब जरूर करा. छान छान व्हिडिओज तुम्हाला असेच घेऊन येत राहीन. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.